शक्ती कायदा जो महाविकास आघाडीच्या काळात आणला होता, त्याचं पुढे काय झालं? तो महिला सुरक्षिततेसाठीच आणला होता ना कायदा, त्याचा या सरकारने काय केलं? आणि या सरकारचा धाक हा अशा लोक जे बलात्कारी आहेत किंवा महिलांवर जे अन्याय करतात त्यांच्यावर कसा नसतो? ह्यांचा धाक फक्त इन्कम टॅक्स, सीबीआय, ईडी यापुरतंच सीमित आहे. म्हणजे घरं फोडा, पक्ष फोडा, भीती दाखवा एवढंच करतात. या नराधमांच्या विरोधात या सरकारला किंवा सरकारची भीती ही कुणालाच वाटत नाही. सातत्याने गेल्या आठवड्याभरात 7 केसेस आलेल्या आहेत, या तुमच्याच माध्यमातून आमच्याकडे आलेल्या आहेत किंवा पोलीसकडून किंवा वर्तमानपत्रात ज्या बातम्या आल्या आहेत त्याच्याकडून हा सगळा डेटा आमच्याकडे येतो. आता मला एक गोष्ट सांगा की या संपूर्ण कालच्या सगळ्या प्रक्रियेमध्ये संस्था कुणाची आहे ह्याच्यात मला पडायचं नाही, पण जर संस्थेची कंप्लेन आली होती तर याची नोंद या राज्याच्या शिक्षण मंत्रालयाने का नाही घेतली? त्याच्यावर कुठली ऍक्शन का शिक्षण मंत्रालयाने घेतली नाही? जेव्हा आंदोलन झालं तेव्हा शिक्षण मंत्री जागे झाले, जेव्हा आंदोलन झालं तेव्हा दिल्लीमध्ये जास्त असणारे राज्याचे गृहमंत्री, तुमच्याच टीव्हीवर मी बाईट्स बघते, महाराष्ट्रात घटना घडते पण बाईट दिल्लीवर नाही. त्यामुळे गृहमंत्री हे कदाचित पार्ट टाइम काम महाराष्ट्र करतात, कारण का ते दिल्लीत जास्त असतात.